नमस्कार, मी मधुराणी. अर्थातच तुम्ही मला सगळेजण अरुंधती म्हणून ओळखता, आई म्हणून ओळखता. गेले चार साडेचार वर्ष आई कुठे काय करते ह्या आमच्या मालिकेला तुम्ही प्रचंड प्रेम दिलेलं आहे. आमच्या सगळ्या कॅरेक्टर्सवरती खूप प्रेम केलेलं आहे. आणि आता आमच्या आयुष्यात, अरुंधतीच्या आयुष्यात एक खूप मोठा आघात येतो आहे, अपघात घडला आहे आणि तिने तिचं सर्वस्व गमावलं आहे. पण याही काळामध्ये तिच्या पाठीशी तिचं कुटुंब आणि तिची आई म्हणजे अर्थातच सासू खंबीरपणे उभी राहणार आहे. आणि तिचा हा सगळा प्रवास कसा असणार आहे हे याची उत्सुकता जशी तुम्हाला आहे तशीच मलाही आहे. आणि मला हे सगळं फेस करायचं बळ प्रेक्षकांकडनंच मिळणार आहे. तेव्हा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की आत्तापर्यंत जसं आई कुठे काय करतेला तुम्ही प्रेम दिलं तसंच हे प्रेम त्या अठरा तारखेपासून आम्ही येतोय तुमच्या भेटीला दुपारी अडीच वाजता, सोमवार ते शनिवार. तेव्हा पाहायला विसरू नका आई कुठे काय करते, सोमवार ते शनिवार दुपारी अडीच वाजता. हो, म्हणजे आता तिच्यासाठी ते फार डिफिकल्ट आहे, कारण तिने कुठेतरी ह्या घरातनं बाऊल बाहेर टाकलं होतं वेगळ्या कारणासाठी. पण आता तिच्यावरती वेळ अशी आली आहे की पुन्हा तिला इथे यायचं आहे. आता सगळ्या नात्यांमधले डायनॅमिक्स बदललेत. आता ह्याच्या सकट ती कशी उभी राहते, तिचं स्वत्व कसं टिकवते आणि तिला तिचं बळ आता कुठून मिळणार आहे, कसं मिळणार आहे, हा सगळाच प्रवास इंटरेस्टिंग असणार आहे. आणि मला असं वाटतं की मला तो इंटरेस्टिंग वाटतोय, म्हणजे तो प्रेक्षकांनाही नक्की वाटेल.